नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल Neeta Easy Silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजचे प्रिन्स कट ब्लाऊज कशाप्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. तसेच व्हिडिओ अगदी पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. यामध्ये मी अतिशय सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेमध्ये कोणती मापे कशी घ्यावी किंवा छातीचा दहावा भाग किंवा डाच किती अंतरावर घ्यावा हे अतिशय सोप्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे आणि इथे आपण ब्लाऊजची मापे टाकूया. तर ब्लाऊजची उंची आपल्या 14 इंच आहे, तर मी ते 14 इंचावर एक पॉईंट देते. तसेच मार्जिनसाठी आपल्याला 1 इंच लागणार आहे, तर मार्जिनसाठी 1 इंच आपण पहिला पाठीचा भाग काढून घेणार आहोत. तर मार्जिनसाठी 1 इंच दिल्यानंतर 15 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत, म्हणजे एकूण आपली उंची 15 इंच होणार आहे. तसेच ब्लाऊजची शोल्डर हे 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर एक पॉईंट देऊया. 5.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि ही लाईन आपण आखून घेतली. तसेच मुंडा आपण 6 इंचावर घेणार आहोत, अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे आणि इथे देखील 5.5 इंच आहे का ते पाहायचं आहे आणि ही लाईन देखील आपण मुंड्याची आखून घेणार आहोत. तर ब्लाऊज आपला 38 छातीचा आहे, तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो, तर 9.5 इंचावर एक असा पॉईंट देऊया. हे पहा, इथं आपण 9.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि 1.5 इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. तर हे मार्जिनसाठी घेतलं आणि ही छातीची लाईन अशी आखून घेतली. तर ब्लाऊजची आपल्या कंबर 31 इंच आहे, तर 31चा चौथा भाग हा 7.75 इंच होतो, तर 7.75 इंचावर एक पॉईंट देऊया आणि पाठीमागील डाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी जितकं इथं घेतलंय तितकं इथं घेणं म्हणजे 1.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आता पहा, आपण मुंड्याचं माप घेऊया. तर मुंड्यासाठी मी ते 1.5 इंचावर एक पॉईंट देते आणि तसाच मुंडा खालच्या साईडला ओढून 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा. जो हा 1 इंचावर पॉईंट दिलेला आहे तो पुढच्या मुंड्याचा आकार असणार आहे आणि जो हा बाहेरच्या साईडला 1.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे तो पाठीमागील मुंड्याचा आकार. म्हणजे आता आपण हा पाठीचा भाग काढतो, त्यामुळे फक्त हा मी वरचा आकार काढून घेणार आहे आणि ही जी मुंड्याची लाईन आहे ह्याचा आपण सेंटर काढणार आहोत आणि अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर हा मुंड्याचा आकार काढून घेतला. तर गळा रुंदी आपण 2.25 इंच घेणार आहोत आणि पाठीमागील गळा आपला 10 इंच आहे, म्हणजे एकूण आपण 10.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. अर्धा इंच आपण जास्त घेतो गळ्यामध्ये आणि आणि मी गळ्याचा आकार देखील गोल आकार काढून घेणार आहे. मी कशा प्रकारे आकार द्यायचा आहे तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही पहा. तरीही तुम्हाला नसेल कळलं तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला आकार पाठीमागचे गळ्याचे कसे द्यायचे हे व्हिडिओमधून सांगेन. तर आता हे कमरेचं पहा, ही जी फिटिंगची लाईन आहे ही इथंपर्यंत किती अंतर येते पाहायचं आहे आणि टेप असा फोल्ड करायचं किंवा जितकं अंतर येतं त्याचं निम्म करायचं आणि इथे एक पॉईंट द्यायचा आणि इथून वरती आपल्याला डाच घ्यायचा आहे. तर डाच किती घ्यायचा पहा, डाच आपण काही जण 3 इंच 4 इंच घेतात, काही जण 3 इंच 3.5 तसा घ्यायचा नाही, तर डाच आपल्याला 5 ते 4 इंचापर्यंत घ्यायचा असतो. तर मी ते 5 इंचाचा डाच घेतलेला आहे. डाच ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच, म्हणजे एकूण आपला हा अर्धा इंचाचा डाच होईल. ह्या साईडला अर्धा इंच आणि दुसऱ्या साईडला अर्धा इंच, म्हणजे आपण 1 इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे. तर आता हे आपण कट करून घेऊया, मग आपण पाहूया पुढचा ब्लाऊजचा. तर हा पाठीचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढचा भाग पाहूया. तर त्यासाठी मी असा इथं पेपर ठेवून घेते. तर मी असा हा पेपर ठेवून घेतला, पाठीमागील भागाचा पॅटर्न ठेवून घेतला आहे. आता ह्याच्या भोवत्याने पहिला आपल्याला जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे जसं आहे तसं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथे मुंड्याचे आणि गळारुंदीचं माप पहिला घेऊया. तर गळारुंदी आपली 2.25 इंच आहे, 2.25 इंच पॉईंट लिहिला आणि शोल्डर आपलं 5.5 इंच आहे आणि इथून आपण 6 इंच घेतलं होतं. तर शोल्डरची देखील लाईन आपण आखून घेऊया आणि ही छातीची लाईन सुद्धा आखून घ्यायची आणि हे आपलं 1.5 इंच आणि ही फिटिंगची लाईन पण आपण आखून घेणार आहोत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि इथे आपल्याला 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार देखील काढून घ्यायचा आहे. हे पुढच्या मुंड्याचा आकार देखील आपण काढून घेतलेला आहे. आता हे जसं आपण पाठीमागच्या भागावर मार्किंग केलं तसं सेम मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की आपण ह्यामध्ये काय बदल करणार आहोत. तर त्यासाठी इथे खालच्या साईडला पहा, अर्धा इंच उंची आपली ब्लाऊजची जास्त घ्यायची आहे. आपल्याला ब्लाऊजची उंची ही अर्धा इंच जास्त लागणार आहे. त्यासाठी मी ते खाली अर्धा इंचावर पॉईंट देते. आणि इथे अशी लाईन आपण म्हणजे इथे आपण उंची अर्धा इंच खालच्या साईडला जास्त घेतलेली आहे. इथून इकडं हे आपलं जी ही मार्जिनची लाईन आहे त्याच्या बाहेरच्या साईडला आपल्याला 2.5 इंच जास्त घ्यायचं आहे.
तुम्ही इथे कधी कधी 2.25 इंच घेतले तरी देखील चालेल, तुमच्या तुमच्या बॉडी लँग्वेजवर तुम्ही ठरवू शकता.
तर इथे 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथे वरच्या साईडला आपल्याला 1 इंच घ्यायचं. तर इथे मी 1 इंच घेतलं आणि ही अशी तिरकी लाईन देखील आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर तुमच्या लक्षात आलं का पहा, आपण आता जे पाठीमागच्या भागाचं पॅटर्न ठेवून घेतलेलं होतं सेम तसं आपण पहिला आखून घेतलं, त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण अर्धा इंच वाढवलं, म्हणजे एकूण आपल्याला उंची अर्धा इंच जास्त हवी आहे पुढच्या भागाची. आणि ह्या साईडला जिकडं आपलं मार्जिन आहे त्या साईडला आपण 2.5 इंच बाहेरच्या साईडला एक्स्ट्रा घेतलेला आहे खालच्या कमरेकडच्या बाजूला, आणि मुंड्याकडच्या बाजूला आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता आपण पुढचा गळा पाहूया. तर पुढचा गळा आपला 5.5 इंच आहे आणि मार्जिनसाठी अर्धा इंच घेतलं तर एकूण 6 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. आणि खालच्या साईडला देखील गळा रुंदी आपण 2.25 इंच घ्यायची आहे आणि हा बॉक्स आखून तयार करून घ्यायचा. आणि इथे मी असा गळ्याचा आकार काढून घेणार आहे. तर हा गळ्याचा आकार काढून घेतला. आता आपल्याला द्यायचा आहे ब्लाऊजचा टक्स पॉईंट. इथून इथे जो टक्स पॉईंट होतो तो द्यायचा. तर टक्स पॉईंट कसा द्यायचा, तर इथे पहा शोल्डरच्या सेंटरपासून असा आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि आपल्या ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा चौथा भाग किती आहे तो घ्यायचा. तर ह्याचा चौथा भाग आपला 9.5 इंच आहे. तर हा 9.5 इंच घेतला. त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 9.5 मध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचा आहे. कधी कधी उंचीनुसार मी 1.5 इंच सुद्धा वाढवून घेतलेला आहे, कारण काहींचं ब्लाऊजवरून जर आपण माप घेतलं तर टक्स पॉईंट थोडा खाली आलेला असतो. काही वेळा मी ब्लाऊजवरून माप घेतला आणि टक्स पॉईंट थोडा खाली येतो, त्यावेळी मी 1.5 इंच वाढवलेला आहे. कधी कधी आपण नेहमी 1 इंचच वाढवायचा आहे, तर मी ते 1 इंच टक्स पॉईंटमध्ये वाढवून घेतलेला आहे. तर ही आहे आपली टक्स पॉईंटची लाईन. आता इथून इथं जे आपल्याला लाचासाठी मार्किंग करायचं आहे ते कसं करायचं पहा. तर छातीचा 10वा भाग म्हणजे काय करायचं आहे, छाती आहे आपली 38 इंच, तर 38 भागिले 10 करायचं, जितकं उत्तर येतं ते आपलं छातीचा 10वा भाग. हे पहा 3.8. आणखीन एक सोपी पद्धत म्हणजे आता नेहमी आम्ही ब्लाऊज कट करतो त्यावरून आमच्या देखील हे लक्षात आलेलं आहे, कोणीही सांगायची गरज नाही, तुम्ही देखील जसं जसं अनुभव घ्याल तसं तसं तुम्हाला देखील नवीन नवीन गोष्टी कळतील. तर यामध्ये आणखीन एक पद्धत अशी आहे, तुम्ही जेव्हा छातीचा 10वा भाग काढता त्यावेळी जितकं तुमची छाती आहे त्याच्यामध्ये पॉईंट दिला की तो 10वा भाग निघाला. हे पहा, तर इथे 38 आहे तर त्याचा 10वा भाग हा 3.8 आलेला आहे. समजा तुमच्या ब्लाऊजची छाती 32 असेल तर त्याचा देखील 10वा भाग हा 3.2 येणार आहे. समजा तुमच्या ब्लाऊजची छाती 30 असेल तर त्याचा देखील 10वा भाग हा 30.0, म्हणजे फक्त जितकी तुमची ब्लाऊजची छाती आहे त्यामध्ये आपण पॉईंट घालायचा आहे, म्हणजे आणि तितकं माप आपण इथं टाकणार आहे. तर आता इथं आपलं आलेलं आहे 3.8 इंच.
हे पहा, 3.8 इंच म्हणजे एकूण 3.75 इंच. तर 3.75 इंचावर मी असा पॉईंट देते. आणि इथे पहा, इथून इथं आपल्याला जितकं इथं घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त, तर इथे मी 4.25 इंच घेणार आहे, कारण इथे आपण 3.75 इंच घेतलेला आहे. आणि हा असा तिरकी अशी तिरकी लाईन जोडायची आहे. तर ही तिरकी लाईन जोडून घेतली आणि इथे आपण जितकं वाढवलेलं आहे तितकं इथं अंतर घ्यायचं आहे. मग इथं आपण 2.5 इंच वाढवलेलं आहे, तर इथं आपल्याला 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, ह्या लाईनीपासून ह्या साईडला 2.5 इंच, तर हे 2.5 झालं आणि वरती देखील आपण 2.5च घ्यायचं आहे. इथे देखील आपण 2.5 इंचच घ्यायचं आणि हा असा आकार काढायचा आहे. हा आकार आपल्याला असा मुंड्यामध्ये न्यायचा आहे. तर हा आकार आपण मुंड्यामध्ये घेतलेला आहे. तर हे झालेलं आहे आपल्या पूर्ण प्रिन्सेस कटचं तुमचं मार्किंग किंवा तुमचा डायग्राम तयार. तर आता आपण हा कट करून घ्यायचा आहे. आणि कट करताना पहा, हे जे आपण अर्धा इंच खालच्या साईडला एक्स्ट्रा घेतलेलं आहे, ही जी वरची आपली मेन लाईन आहे तिथून आपल्याला अशी तिरकी लाईन ह्या डाचपर्यंत आखायची आहे. हे पहा, हे आपल्या डाचापर्यंत इथंपर्यंत तिरकी लाईन घ्यायची आहे. आणि आपल्याला कट करताना देखील असं तिरकच कट करायचं आहे, हा भाग कटिंगमध्ये आपल्याला घ्यायचा नाही, तर इथून असं कट करायचं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे इथं तिरकं कट केलेलं आहे. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपलं ब्लाऊजचं प्रिन्सेस कटचं कटिंग झालेलं आहे. तर इथे अगदी थोडंसं एक पाव इंच इतकंच आपलं अंतर सोडलेलं आहे आणि खालच्या साईडला आपण 2.5 इंच घेतलेला आहे. तर हे आता आपलं प्रिन्सेस कटचं पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग कट करून झालेला आहे. हे पहा, हा पुढचा भाग, हा पाठीमागील भाग आपला कटिंग करून झालेला आहे. प्रिन्सेस कटमध्ये जर तुमचं ब्लाऊजचं शोल्डर उतरत असेल किंवा मुंड्यामध्ये फुगा चुन्या येत असतील तर त्यासाठी थोडंसं कटिंगमध्ये बदल करण्याची गरज असते. ते जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्यावर आपण देखील व्हिडिओ बनवूया. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.